दक्ष पुलिस न्यूज पैले खाकी मग बाकी शालेय शिक्षण मंत्री खोले नाशिक जिल्ह्यातील सामाजिक तसंच राजकीय क्षेत्रात सक्रिय असलेल्या सुमन सोरवणे तसंच कैलास मुदियार यांनी आज शिवसेना शिंदे गटामध्ये अधिकृतपणे प्रवेश केला हा पक्षप्रवेश मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते पार पडला या पक्षप्रवेश सोहळ्याला मोठ्या संख्येनं शिवसैनिक तसंच कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी उपस्थितांनी नव्या सदस्यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं कार्यक्रमास पदाधिकारी बंटी भाऊ तिदमे विलास शिंदे अजय बोरस्ते यांची प्रमुख उपस्थिती होती या प्रसंगी मंत्री दादा भुसे यांनी पक्षाची भूमिका मांडत विकासाभिमुख धोरण जनहिताचे निर्णय आणि संघटन बळकटीकरणासाठी करण्यासाठी नव्यानं प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचं योगदान महत्वाचं ठरेल असा विश्वास व्यक्त केला शिवसेनेमध्ये अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी माजी नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे त्या सर्वांच आम्ही स्वागत केलेलं आहे त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि महिला आघाडीच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पक्षाच्या पदाधिकारी म्हणून नियुक्ती पत्र पण त्या ठिकाणी दिलेली आहे आताच्या घडीला तर महायुतीमध्ये आम्ही तिन्ही पक्षाचे लोकांची भारतीय जनता पक्षाच्या मागणी केली होती आणि शेवटी आम्ही पंचेचाळीस जागा शिवसेनेला मिळायला पाहिजे अशी विनंती केलेली आहे शेवटचा आकडा त्यांनी काय दिला होता तीस बत्तीस जागांचा होतं तो आकडा काय मी बोलू इच्छित नाही आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांची एकोणीस मागणी आहे भाजप सोबत न जाता राष्ट्रवादी अजित पवार सोबत आहे नाही नाही वगैरे असा असा विषय नाही आता प्रत्येकाच्या काही भावना असतात परंतु माननीय नरहरी जिरवाव साहेब सन्माननीय मंत्री महोदय आहेत त्यांच्याकडनं सूचना आल्याच्या नंतर भेटणं चर्चा करणं एक कार्यकर्ता मित्र म्हणून मला वाटतं की आमची जबाबदारी आहे म्हणून आम्ही त्यांच्याशी संवाद सापलेला आहे आजच्या बैठकीत काही निर्णय झालाय का निर्णय झालेला नाही चर्चा झालेली आहे पण मग आता पुढे तुम्ही राष्ट्रवादी सोबत काय राहणार की भाजपला पण घेणार बैठकीत झाली काय नक्की घडमोड माननीय मंत्री महोदय नर हरी झिरवाळ साहेब माननीय आमदार खोसकर साहेब माननीय आमदार माननीय समीरजी भुजबळ यांच्याकडून निरोप फासल्याच्या नंतर मी स्वतः त्यांना भेटलेलो आहे काही मुद्द्यांवर त्या ठिकाणी आम्ही चर्चा केलेली आहे सत्तर फॉर्म्युला ठरलाय फॉर्म्युला वगैरे असा काही विषय नाही नाशिकच्या एकंदरीच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा के आम्ही केलेली आहे भाजप सोहळा लढला भाजप सोहळा लढणार हे मी कसं काय सांगतो आम्ही युतीच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की या यापूर्वीच युतीचा प्रस्ताव त्या ठिकाणी दिलेला आहे वरिष्ठ पातळीवर जो काही निर्णय होईल सुमन सोनवणे तसंच कैलाश मुदलियार यांनी शिवसेनेच्या विचारधारेवर विश्वास व्यक्त करत पक्षवाढीसाठी आणि जनतेच्या प्रश्नांसाठी सक्रियपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला हा पक्षप्रवेश नाशिक जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट संघटनेस बळकटी देणारा ठरेल असं मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केलंय दक्ष पोलीस न्यूज नाशिक